नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांची बदली रद्द झाल्यामुळं सातारा जिल्हावासियांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. राज्यामध्ये सुवर्ण कामगिरी केल्याचा रेकॉर्ड असलेला बहुमान हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या नावावर आहे. सातारा जिल्हा पोलीस दलाची मान उंचावण्याचं काम त्यांनी वेळोवेळी आपल्या कार्यकर्तृत्वाने सिद्ध करून दाखवलं आहे. सातारा जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण घटना ज्यामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखताना पोलीस अधीक्षक समीर शेख प्रमुख भूमिकेमध्ये दिसून आले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं होत असलेल्या बदली प्रक्रियेमध्ये देखील त्यांची बदली रद्द करण्यात आल्यामुळं अनेकांच्या भुवया उंचवल्या. मात्र सातारा जिल्ह्यामध्ये त्यांनी केलेलं काम हे निश्चितच कौतुकास्पद असल्यामुळं त्यांची बदली रद्द केल्यानं सर्वसामान्य नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. सातारा शहरातीलच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामधील विविध प्रश्नांसाठी सदैव तत्पर असलेले समीर शेख यांचे सर्वांशी असलेले ऋणानुबंधाचे संबंध, कामाशी तत्परता आणि योग्यरित्या कामांना दिलेला न्याय यामुळे पोलीस बांधवांमध्ये देखील त्यांच्या बदलीमुळे समाधान पाहायला मिळत आहे. एकूणच सातारा जिल्ह्यामधील विविध प्रश्नांसाठी कायमच तत्पर असलेले समीर शेख हे विविध उपक्रमांमध्ये, सामाजिक बांधिलकीच्या कार्यक्रमांमध्ये, याचबरोबर विशेषतः पंढरीची वारी असेल, बगाड असेल, महाबळेश्वरचं महादेवाचं मंदिर असेल, इतकंच काय घरामध्ये गणपती बाप्पाचं बसवणं असेल, अशा विविध स्वरूपाच्या सर्व धर्म समभाव जपणाऱ्या पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या बदलीमुळं निश्चितच साताऱ्यामध्ये समाधानाचं वातावरण आहे. एकूणच त्यांच्या बदलीबद्दल अनेकांच्या मनामध्ये शंका निर्माण झाल्या होत्या, तर काही जणांच्या भुवया उंचावल्या होत्या. आजवर जितके पोलीस अधीक्षक सातारा जिल्ह्यामध्ये आले त्यांनी आपल्या कार्याची चुणूक दाखवली आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख त्यांनी पोलीस दलाची मान उंचावणारा ठेवला आहे. त्याच पद्धतीनं समीर शेख यांची देखील वाटचाल असल्याचं बोललं जात आहे. एकूणच त्यांच्या बदलीमुळं सातारावासियांमध्ये निश्चितच आनंदाचं वातावरण आहे. येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या कामाची चुणूक आपल्याला पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या सर्व सण समारंभामध्ये, निवडणूक प्रक्रियांमध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सदैव पोलीस अधीक्षक तत्पर असतील यामध्ये शंका नाही. Guruchya batmyanतर्फे पोलीस अधीक्षक समीर शेख यांना त्यांच्या वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.